नमस्कार मंडळी, mechanical engineerच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे the DRDO story. हो, बरोबर ऐकलं. चला सुरू करूया आपल्या the DRDO स्टोरीला. डॉक्टर प्रदीप कुरुलकर. बहुतेक खूप जणांनी हे नाव ऐकले नसेल, पण याच ठिकाणी जर खान, शेख वगैरे असे नाव असते तर सर्वांना परिचित झाले असते. हो, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामलाही देशद्रोही अशी टिप्पणी झाली असती आणि त्यांच्या धर्माचाही उदोउदो केला असता. आत्ताच प्रदर्शित झालेला केरळा स्टोरीबरोबर अजून काहीतरी खमंग मसाला मिळालाच असता. असेही कर्नाटकच्या निवडणुका सुरू होत्याच. असो, नेमका मुद्दा तरी काय आहे हे तुम्हाला कळाले पाहिजे म्हणूनच आजचा हा पॉडकास्ट. डॉक्टर प्रदीप कुरुलकर, पुण्यातील संरक्षण संशोधन संस्था अर्थात DRDOचे संचालक. काहीच दिवसांपूर्वी बातमी आली, पुण्यातील DRDO संचालकांना ATSकडून अटक, हनी ट्रॅपमध्ये सापडून पाकिस्तानला माहिती दिल्याचा संशय. हो, हेच ते डॉक्टर प्रदीप कुरुलकर. महाशयांनी अत्यंत संवेदनशील माहिती जसे की क्षेपणास्त्रांची डिझाईन वगैरे पाकिस्तानला पुरवली. अजून कोणती कोणती माहिती पुरवली याचा तपास सुरूच आहे. पण इतकी गोपनीय माहिती कोणालाही देणे हा फार मोठा देशद्रोहच होऊ शकतो. पण यावर कोणी काहीच बोलत नाही आहे की कोणाचा स्टेटसही दिसत नाही आहे. बहुतेक धर्ममध्ये येत असावा. शेवटी धर्म महत्त्वाचा, देश काय हो. झारा दासगुप्ता नावाच्या महिलेशी प्रदीप यांची फेसबुकवर ओळख झाली आणि नंतर हळूहळू त्यांच्यातील संवाद आणि खाजगी पातळी गाठली. अगदी नग्न फोटो ते भारतीय संरक्षण संस्थेतील गोपनीय माहिती इथंपर्यंत त्यांचा प्रवास झाला. पण ती झारा दास नसून पाकिस्तानचे गुप्तहेर होते हे साहेबांना कळलेच नाही. आता तो माणूस आहे म्हणून त्याला शारीरिक आकर्षण असणारच, हे मान्य आहे. पण देशातील इतकी गोपनीय माहिती कोणालाही देणे म्हणजे किती तो मूर्खपणा. खरंच हा तर देशद्रोहच झाला. काहीच दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेला केरळा स्टोरीमुळे एका धर्माला लक्ष्य केले जात आहे, पण धर्माची झापड लावलेल्या भारतीयाला प्रदीप कुरुलकर साहेबांच्या लफड्यामुळे आपलेच दात आपलेच ओठ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे बहुधा. प्रेमाचा वापर करून एका व्यक्तीला आपल्या धर्मात सामील करून घेणे याचा मी जाहीर विरोधच करतो. मग तो हिंदू असो, मुस्लिम असो किंवा ख्रिश्चन, पण त्या धर्माच्या सर्वांनाच शिव्या घालणे, त्यांचा द्वेष करणे आणि देशद्रोही अशी पदवी देणे हे थोडे अपरिपक्वपणाचे लक्षण वाटते. असो, मी तरी काय बोलू, आपलेच दात आपलेच ओठ. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करा. धन्यवाद.